येतय, वर्ष जातय दुःखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. वर्षा मागून वर्ष येतय, वर्ष जातय दुःखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. संसाराचा जुळेना सांधा, बायको गाराणे सांगते तीनदा. गॅस रॉकेलचा घरात वांदा, झाला महाग लसूण कांदा. आकाशाला भिडली महागाई, आकाशाला भिडली महागाई, चर्चा ही सर्व लोकात. तरी पण नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. राजकारण चाललंय हल्ली, तिजोरीची हरवली किल्ली. राजकारण चाललंय हल्ली, तिजोरीची हरवली खुल्ली. इथं दारू झाली खुल्ली, गल्लीपासून बिघडली गल्ली. पुढारी आणि जनतेमधी, पुढारी आणि जनतेमधी भांडण आहे एकमेकात. तरी पण नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावं सुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावं सुखात. दुःख दिसत ठाई ठाई, दुःख जास्त मानावं नाही. जो दुःखाचे ओझे वाही, तो सुखाचे द्वार पाही. अरे हरिनंदा भगवंताचे, अरे हरिनंदा भगवंताचे नाम घेऊन मुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. वर्षा मागून वर्ष येतय, वर्ष जातय दुःखात. वर्षा मागून वर्ष येतय, वर्ष जातय दुःखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. नवीन वर्ष तुम्हा आम्हाला हे तरी जावो सुखात. या जर्नीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हे वर्ष सुखाचं जावो आणि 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 पुढील वर्षी देखील असंच आहाराच्या माध्यमातून तुम्ही सगळे सुखी आनंदी राहा, हीच शुभेच्छा.
Yes, Pralhad Sir, कवी मन आहे त्यांचं आणि खूप सुंदर संदेश दिलाय आपल्या सर्व आरोग्य परिवाराला की खूप छान संदेश आहे यातून.
Very nice, sir.
नवीन वर्ष सुखात कशा पद्धतीने जाते, परंतु काय काय होतं हे सगळं त्यांनी एका शब्दरचनेमध्ये मांडणं म्हणजे सोपी गोष्ट नसते आणि ते मांडतात आणि त्यांचा खूप छान अनुभव आहे. आणि त्यांना त्याची म्हणजे ते कवी मन त्यांचं बंद पडून देत नाही, कारण की त्यांना तो छंद आहे आणि त्याची आवड ते जोपासतायत. रिटायरमेंट नंतर आता ते एकदम रिलॅक्स झालते, परंतु त्याच्याबरोबर हे आजार घेऊन जगत असल्यामुळे थोडंसं डिस्टर्ब झालते, परंतु आता पुन्हा त्यांना एक नवी उमेद आणि नवी जिद्द चिकाटी मिळाली. धन्यवाद प्रल्हाद शिंदे सर, खूप सुंदर सॉन्ग तुम्ही सर्वांसाठी गायलं आणि नक्कीच सर्वांनी त्याला एन्जॉय केलंय आणि सर्वांच्या प्रतिक्रिया पण येत आहेत. आपण चॅट बॉक्समध्ये त्यांना प्रतिक्रिया देऊ शकता सर्वजण. Thank you, thank you once again.